संघटकांचे आभार मानतो की त्यांनी मला इथे या कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी दिली. मित्र, आता तीन तुमच्यापुढे सादरीकरणं झाले आणि त्या तिघांनीही तीन वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला. पहिले वक्ते श्री जोगदंड यांनी आपल्याला सुडो सायन्स ज्याला म्हणतो छद्मविज्ञान याचा कसा सुळसुळाट झाला आहे आणि हे जे काही होतं आहे ते वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासण्याला कसं मारक आहे हे त्यांनी सांगितलं. मला असं वाटतं की ह्या गोष्टी घडत राहतील, घडत होत्या, पुढे पण घडतील. प्रश्न असा आहे की आपली याविषयीची भूमिका काय आहे आणि विशेषतः या ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यातल्या प्रत्येकाने आपल्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे की हे सर्व घडत असताना मी माझी भूमिका निभावली का? त्याला प्रत्यक्ष विरोध करू नका, परंतु तुमचं मत जे आहे ते स्पष्टपणे आपल्याला मांडता आलं का? आणि हे जर झालं तर ह्या गोष्टी कमी होत आहेत. दुसरं एक तुम्हाला सांगतो की जगामध्ये ज्या प्रकारचा बदल होत चालला आहे तो बदल हा योग्य दिशेने आहे किंवा त्याला आपण सायंटिफिक ॲटिट्यूड ज्याला म्हणतो, वैज्ञानिक दृष्टिकोन, तो विकसित होण्याच्या मार्गावर आहे. आता कुठलीही गोष्ट घडत असताना खालीवर टप्पे येत असतात, कमी जास्त होत असतं आणि मला असं वाटतं की हे काही काळपर्यंत चालेल आणि नंतर हे कमी कमी होत जाईल, कारण लोक आता शिकू लागलेत, विचार करू लागले आणि ही प्रक्रिया जगभर आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपण ज्याला अंधश्रद्धा म्हणतो ही सार्वत्रिक आहे, सर्व धर्मांमध्ये, सर्व समाजामध्ये आहे, कारण शेवटी मानवी स्वभाव आहे. त्यामुळे कुठल्याही एका समाजाला, एका गटाला, एका धर्माला दोष आपण देऊन चालणार नाही. कारण मी जगभर फिरलेलो आहे आणि प्रत्येक देशामध्ये मला ह्या गोष्टी आढळून आल्या, कारण तो मानवी स्वभावाचा भाग आहे. आणि त्यामुळे आपण ज्यावेळेस ह्याविषयी व्यक्त होतो त्यावेळेस आपण कुठलीही एक धारणा आपल्या मनामध्ये धरता कामा नये, कारण त्याचे विपरीत परिणाम होतात किंवा त्याची जी रिॲक्शन असते ती वेगळ्या पद्धतीने होते. आणि म्हणून आपण एक भूमिका जी घेतो ती व्यक्तिनिरपेक्ष असली पाहिजे, समाजनिरपेक्ष असली पाहिजे, धर्मनिरपेक्ष असली पाहिजे. आपण बोलतो कशाविषयी की ज्या अनिष्ट गोष्टी समाजामध्ये घडत आहेत त्याच्याविषयी बोलतो आहे. कुठल्याही गटाला, कुठल्याही व्यक्तीला आपल्याला टार्गेट करायचं नाही.
त्यांनी अनेक उदाहरणं दिली आणि ती खरी आहेत. आज या अनेक गोष्टी घडतात, परंतु त्याबरोबर दुसऱ्या गोष्टीही घडतात. हे असं नाही की एकच गोष्ट घडते, कारण आमच्या भौतिकशास्त्रामध्ये म्हणतात ॲक्शन अँड रिॲक्शन दोन्ही असतं. ज्यावेळेस ॲक्शन घडते त्यावेळेस त्याला रिॲक्शन पण येते आणि ही रिॲक्शन आपल्याला अजून जोरदार करायची आहे, एवढंच आपलं काम आहे. दुसरे जे वक्ते होते शिंदेसाहेब, त्यांनी दोन विषय मुख्यतः हाताळले, फलज्योतिष्य आणि वास्तुशास्त्र. फलज्योतिष्याबद्दल आपण नेहमीच बोलतो, पण वर्तमानपत्र उघडलं की पहिलं भविष्य बघतो, किंवा लग्नाच्या वेळेस आपण म्हणतो नाही एवढ्या वेळेस बघायला काय हरकत आहे, पुढे बघू आपण. आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण खरंच पत्रिका पाहिली नाही का? लग्न करताना आपण त्याचा विचार केला नाही का? तर ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या असतील तर त्याचा समाजामध्ये निश्चित चांगला परिणाम होतो, हे लक्षात ठेवा. वास्तुशास्त्राबद्दल तशीच गोष्ट आहे. म्हणजे नरेंद्र दाभोळकरांनी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियरमध्ये एक परिसंवाद ठेवला होता. त्याच्यामध्ये एक वास्तुशास्त्राची एक गट होता आणि इकडून मी आणि डॉक्टर जयंत नारळीकर असे दोघं होतो आणि प्रतिवाद करायचं ठरलं होतं. मग श्रीराम लागू पण आले होते त्या कार्यक्रमाला, बरेच लोक होते. तर मग त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्ही अगोदर बोलतो. म्हणलं ठीक आहे, तुम्ही तुमची बाजू मांडा, नंतर आम्ही आमची बाजू मांडतो. त्यांनी बाजू मांडली आणि पळून गेले, थांबलेच नाही ते. तर त्यावेळेस मी एक असं म्हणालो होतो की रामदास स्वामी असं म्हणतात की आपणाशी जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. तर म्हणलं हे वास्तूवाले काय म्हणतात, आम्हास जे हवे ते लोकांशी सांगावे, मूर्ख करून सोडावे सकळ जन. तर ही भूमिका त्यांची आहे. त्यांनी अतिशय उदाहरणं सुंदर दिले की त्यात काही तथ्यच नाही हो. म्हणजे ज्यावेळेस माझ्या घराची ईशान्य म्हणतो त्यावेळेस त्या दुसऱ्याची आग्नेय असते, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. म्हणजे इतकी साधी गोष्ट आहे त्याच्यामध्ये, पण आपण त्याचा विचार करत नाही. आता मी घर बांधायचं म्हणून गेलो होतो, तर त्या आर्किटेक्टनी पहिलाच प्रश्न विचारला की कुठल्या वास्तुशास्त्रज्ञाला तुम्हाला, वास्तू विशारदाला तुम्हाला हे करायचं. म्हणलं मला काही त्याची गरज नाही, तू घर नीट बांधणार आहेस का हे सांग. त्याला इतकं आश्चर्य वाटलं, मला काय तुम्हाला बघायचं नाही? म्हणलं मला अजिबात बघायचं नाही, तुम्ही जर चांगलं घर बांधण्याची गॅरंटी देत असेल तर मला काही इतर गोष्टींची गरज नाही. किंवा नांदेडला असताना एक जण आला होता, मला म्हणाला की तुमचा बंगला म्हणे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने काही चांगला नाही. म्हटलं माझं काय वाईट झालं इथे राहून, माझं काहीच वाईट नाही झालं, मला रात्री शांत झोप लागते, त्यामुळे तू काही काळजी करू नको म्हणलं, तू इतरांची काळजी. तर ही भूमिका आपण स्पष्टपणे घेतली पाहिजे. ती जर घेतली तर त्याचा चांगला परिणाम इतरांवर होतो आणि तेही तुमच्याबरोबर यायला लागतात, आणि ही गोष्ट आपण पाळायला पाहिजे. तिसरे जे सादरकर्ते होते त्यांनी तर अगदी प्रयोगाद्वारे तुम्हाला दाखवलं की सहजासहजी आपण कसं फसू शकतो किंवा आपली दिशाभूल कशी होऊ शकते, आणि अतिशय सुंदर रीतीने सप्रयोग त्यांनी ते दाखवलेलं आहे. आणि ह्याच गोष्टी समाजामध्ये घडतात, त्यामुळे अनेकांची फसवणूक होते. सुशिक्षित अशिक्षित असं काही नसतं. कधीकधी सुशिक्षितही विचार करण्याचं सोडून देतात आणि ते फसले जातात. तर मित्र, यापुढे माझे जे थोडे विचार आहेत ते थोडक्यात मी मांडणार आहे की वैज्ञानिक दृष्टिकोनाचा योग्य अर्थ काय, तो आपल्याला समाजापर्यंत नीटपणे पोहोचवला पाहिजे. एक मोठं आव्हान आहे. कारण आत्ताच मी बोलत होतो वाघवे सरांशी, तर गैरसमज पसरवणे, कारण कोणाला नामोहरम करायचं असेल तर पहिलं त्याच्याविषयी गैरसमज पसरवणे. आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल बोलायला लागलं की हे धर्माच्या विरुद्ध आहेत असं आवाही उठवायचं, तर याचा आपल्याला सामना करावा लागणार. म्हणजे आपला विचार लोकांपर्यंत योग्य रीतीने कसा पोहोचवता येईल याचा हे एक फार मोठं आव्हान आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला समजून घेतलं पाहिजे की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय. आता याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक वैज्ञानिक पद्धती किंवा प्रायोगिक पद्धती ज्याला म्हणतो, ती शास्त्रज्ञ वापरतात किंवा ती प्रयोगशाळेमध्ये वापरली जाते. त्याच्यामध्ये आपण प्रश्न विचारतो, मग निरीक्षण करतो, मग प्रयोग करतो, मग त्याचं विश्लेषण करतो, मग चर्चा करतो, निष्कर्ष काढतो. पण विज्ञान विचार पद्धती किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्याच्यामध्ये एक अजून फॅक्टर येतो, तो म्हणजे मानवी मन. कारण विचार म्हणजे हा मानवी मनाशी संबंधित आहे आणि हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि भावनेचा समावेश त्याच्यामध्ये झाला की मग हे सगळ्या गोष्टी घडायला लागतात. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन हा व्यक्तिनिरपेक्ष असू शकत नाही, तो व्यक्तिसापेक्षच असणार. मग याच्यात काळजी काय घ्यायची नेमकी आपल्याला, तर याच्यामध्ये भावना आणि विवेक हे दोन घटक आहेत जे आपल्या मेंदूमध्ये पण आहेत. आपला उजवा जो मेंदू आहे तो जास्त इमोशनल आहे, भावनिक आहे. डावा जो आहे तो जास्त ऑब्जेक्टिव्ह आहे, व्यक्तिनिरपेक्ष आहे. म्हणजे ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्हींचा समतोल राखायचा. म्हणजे वृक्ष विवेकवाद पण आपल्याला चालणार नाही, कारण शेवटी आपण मानवांशी व्यवहार करणार आहोत. आणि अतिटोकाचं भावनिक पण आपल्याला चालणार नाही, कारण त्याच्यामुळे विवेक शून्यता येते. तर ह्या दोन्हींचा समन्वय आपल्याला कसा साधता येईल याच्यामध्ये, याचा आपल्याला विचार केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी अंधश्रद्धा ज्याला आपण म्हणतो तर त्याची गुणवैशिष्ट्ये काय आहेत ती एक आपल्याला थोडक्यात समजून घेतली पाहिजे.
की अंधश्रद्धेमध्ये काय होतं, आपण मूळ उद्देशापासून दूर जातो आणि दुसऱ्याच गोष्टी करायला लागतो. उदाहरण म्हणजे कर्मकांड ज्यावेळेस करतो आपण, आपला उद्देश वेगळाच असतो आणि आपण करत असतो भलतंच काहीतरी. किंवा दुसरं म्हणजे शोषणाला चालना देणं, शोषण करणं. जसं वास्तुशास्त्रामध्ये असेल, बुवाबाजीमध्ये असेल, याच्यामध्ये शोषणाला वाव आहे. म्हणजे अंधश्रद्धेचं एक व्यवच्छेदक लक्षण ज्याला म्हणता येईल ते एक आहे. सामाजिक आणि धार्मिक उन्माद तयार होणं, एखाद्या गोष्टीबद्दल अतिरेकी भावना तयार होणं, हे सुद्धा अंधश्रद्धेचंच लक्षण आहे असं मला वाटतं. बदलांना विरोध करणं, कुठली गोष्ट बदलायची म्हणलं की त्याला विरोध करणं, म्हणजे ती समाजाच्या हिताची असली तरी, हाही अंधश्रद्धेचाच एक भाग आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे समाजामध्ये स्वतःची प्रतिमा निर्माण करणं, फॉल्स ज्याला म्हणतो, खोटी प्रतिमा तयार करणं, त्याच्यासाठी लोक अंधश्रद्धेचा बराचसा आधार घेतात. तुम्हाला माहिती आहे की मोठमोठे धनवान लोक मोठमोठ्या देणग्या देऊन जे गुरु असतात मोठमोठे, त्यांच्याकडनं सत्कार करून घेतात, म्हणजे पदव्या मिळवून घेतात आणि समाजामध्ये एक प्रकारची प्रतिष्ठा आपल्याला मिळेल असं त्यांना वाटतं. तर ह्या गोष्टी आपण जरा समजून घेतल्या पाहिजेत. आता याच्यासाठी आपल्या याच्यामध्ये पण प्रदर्शनांमध्ये सुद्धा आपण संतांच्या विचाराचा आधार घेतलेला आहे आणि तो मला असं वाटतं घ्यायला काही हरकत नाही, कारण तुकाराम महाराज तर अगदी परखडपणे सांगतात, नवसे पोरे होती तो का करावा लागा कृती, त्यांनी स्पष्टपणे विचारलं. म्हणजे इतकं परखड त्यांनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे, त्याचा आधार आपल्याला घेता येईल. किंवा एकनाथ महाराजांनी ज्या गोष्टी केल्या, जे प्रश्न विचारले किंवा समाजाच्या रूढीच्या विरुद्ध जाऊन त्यांनी काही गोष्टी केल्या मानवतावादी दृष्टिकोनातून, त्याचासुद्धा आपल्याला आधार घेता येईल. त्यामुळे ही गोष्ट अजून स्पष्टपणे समजून देण्यासाठी आपण जॉर्ज ऑरवेल या नावाचे जे विचारवंत होते, त्यांनी विज्ञान म्हणजे काय असा एक निबंध लिहिला, छोटाच आहे तो, आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही मुद्दे खूप चांगल्या प्रकारे मांडले, त्याचा फक्त मी उहापोह करीन. ते काय म्हणतात की विज्ञानाचं शिक्षण द्यायचं म्हणजे काय करायचं, जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोन समाजापर्यंत पोहोचवायचा असं म्हणलं तर आपण समाजाला काय शिकवायचं आहे? तर बरेच लोक म्हणतात की विज्ञान शिक्षण दिलं पाहिजे. विज्ञान शिक्षण द्यायचं म्हणजे काय, त्यांना ग्रह तारे किरणोत्सर्जन वगैरे वगैरेचं समजून द्यायचं का, तर त्याचा काय उपयोग नाही असं ते म्हणतात. ते म्हणजे काही वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणं असं नाही, कारण त्याचं उदाहरण ते असं देतात, ते जर खरं असतं तर अनेक वैज्ञानिकांनी अनेक गोष्टी केल्याच नसत्या, जसे काही उदाहरणं यांनी पण दिली.
म्हणजे त्यांना वैज्ञानिक असूनही वैज्ञानिक दृष्टिकोनच विकसित झाला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि म्हणून ते म्हणतात की आपल्याला विचारांची अशी पद्धत जिच्यात केवळ माहितीची जंत्री नसेल आणि ती कोणत्याही समस्येच्या निवारणासाठी वापरता येईल. म्हणजे ते एक टूल आहे, आयुध आहे की जे आपल्याला एखादी समस्या असेल तिचं निराकरण करता येईल त्याच्यासाठी. आणि याच्यासाठी काय हवं तर आपल्यामध्ये एखादा प्रश्न विचारण्याची क्षमता हवी, योग्य प्रश्न विचारण्याची क्षमता हवी. त्याची एक गोष्ट तुम्हाला सांगतो. फ्रेंच राज्यक्रांती ज्यावेळेस झाली त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की बॅस्टिलचा तुरुंग फोडला, सगळे कैदी बाहेर आले आणि त्यांनी ज्या जमीनदारांनी त्यांच्यावर अत्याचार केला होता त्यांना पकडून शिक्षा द्यायला सुरुवात केली. आणि त्याच्यासाठी त्यांनी एक भयानक मेथड शोधून काढली होती, ती म्हणजे काय तर गिलोटीन. गिलोटीन म्हणजे काय की खाली प्लॅटफॉर्म होता, वर एक धारदार कुऱ्हाड होती, तिथे मान घालायची आणि वरनं खटका दाबला की ती कुऱ्हाड खाली पडून त्याचं धडावेगळं, शिर धडावेगळं व्हायचं. इतकी भयानक होती. आणि त्याचा एक धाक सगळीकडे होता. तर एक माणूस आराम खुर्चीत झोपला होता आणि त्याला स्वप्न पडलं की या कैद्यांनी त्याला पकडले, त्याच्यावर खटला भरलाय, न्यायाधीशाने त्याला मरणाची शिक्षा दिली, मृत्यूदंड दिला आणि त्याला गिलोटीनकडे घेऊन गेले, त्याची मान तिथे ठेवली असं स्वप्नात त्यांनी पाहिलं आणि वरून खटका दाबणार तितक्यात त्याची पत्नी आली आणि तिने हलकेच तिच्या मानेवर आघात केला, उठा म्हणून, आणि तो माणूस मेला. त्याला शॉक बसला आणि तो मेला. आता प्रश्न असा आहे की ही गोष्ट खरी का खोटी हे कशाहून कळेल आपल्याला? आता स्वप्नात आपण घाबरतो की नाही, परीक्षा आली काही येत नाही, वाघ मागे लागलाय तर आपण म्हणतो, घाबरतो आपण, त्यामुळे आपल्याला धक्का बसू शकतो, धक्क्याने माणूस मरू शकतो. त्यामुळे ही गोष्ट खरी असायला काही हरकत नाही. पण असा एक प्रश्न आपण जर विचारला की तो माणूस झोपला होता, त्या माणसाला स्वप्न पडलं, माणूस झोपेतच मेला, तर तुम्हाला कसं काय कळलं त्याला हे स्वप्न पडलं होतं? हा जर प्रश्न आपण विचारला तर मग आपलं कळतं की ही कपोलकल्पित आहे, म्हणजे ही खरी नाही गोष्ट, याला काही आधार नाही. तर वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे ही क्षमता. म्हणजे ज्यावेळेस लोक डिंग्या जोडतात की आमच्याकडे असं होतं तसं होतं, अस्त्र होतं शस्त्र होतं, हे होतं ते, मग एखादा पुरावा दाखवा ना, त्याचा काहीतरी असेल ना काहीतरी तर दाखवा, किंवा आता तयार करा, तुमच्याकडे सगळं ज्ञान आहे ना, मग करून दाखवा. याचा अर्थ आपल्याकडे काहीच नव्हतं असंही नाही बरं. म्हणजे आपल्याकडे गणित होतं, आपल्याकडे खगोलशास्त्र होतं, त्याबद्दल काही वाद नाही, किंवा आपल्याकडे आयुर्वेद आपण विकसित केला, याच्याबद्दल काहीच वाद नाही. पण बाकीच्या गोष्टी ज्या आपण सांगतो किंवा तिकडे काही घडलं पाश्चिमात्य देशात की मग म्हणतो हो आमच्याकडे होतं, मग अगोदर का नाही सांगितलं?
त्यांनी शोध लावायची वाट का पाहताय तुम्ही? तुम्ही सांगा ना की आमच्याकडे हे होतं म्हणून, ते नाही, त्यांनी सांगितल्यानंतर मग आपण सांगायचं की असं. तर हे जे आहे तर हे प्रश्न आपण विचारले पाहिजेत आणि हे जर प्रश्न विचारले तर मला असं वाटतं की त्याचा खूप मोठा फायदा होईल. तर विज्ञान म्हणजे केवळ ज्ञान नाही, तर जगाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन जो आपण विकसित केला पाहिजे आणि तो विकसित करणं हे आजचं सर्वात मोठं आव्हान आहे असं मला वाटतं. कारण तरुणांशी आपण बोललं पाहिजे, तरुणांशी चर्चा केली पाहिजे, तरुणांना समजून घेतलं पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत हा विचार आपण पोहोचवला पाहिजे. आणि तुम्हाला गंमत माहिती आहे का की कितीही जरी प्रपोगंडा केला कोणी तरी प्रत्येक माणसाला एक निसर्गाने एक मेंदू दिलेलाच आहे आणि त्यामध्ये प्रश्न उमटतच असतात. फक्त त्याला वाट मोकळी करून देणं एवढंच आपलं काम आहे. त्याला सपोर्ट करणं, त्याच्यासाठी सहाय्य करणं, त्याबद्दल बोलत राहणं, हे जर आपण केलं तर मला खात्री आहे की निश्चितपणे ही तरुण पिढीसुद्धा आपल्याबरोबर येईल. तर पुन्हा एकदा मी सर्व ज्यांनी सादरीकरण केलं ते सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आहेत, त्यांचं मी अभिनंदन करतो आणि संयोजकांचे आभार मानतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली. धन्यवाद.